समर्थ वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना ऑक्टोबर हा संपूर्ण महिना कर्मनिष्ठ बनवणारा असा आहे, कारण तुमचे लग्न स्वामी शुक्रदेव ज्यांचं गोचर हे कन्या राशीतनं होतंय नऊ ऑक्टोबर नंतर पंचमातनं त्रिकोणातनं गोचर करतील, तुम्हाला विशेष संधी प्राप्त करून देतील. शुक्रदेव जरी नीच राशीतनं गोचर करत असणार आहे तरी सुद्धा तुमच्या जीवनामध्ये विशिष्ट आनंद प्राप्त करून देणारी स्थिती उत्पन्न करतील. शैक्षणिक प्रगती दिसून येणार आहे या महिनाभरामध्ये. काही नवीन फॉर्म फिलअप करायचे असतील नक्की करू शकता. राहुदेवांची कृपा सुद्धा तुम्हाला या महिन्यात भरभरून दिसणार आहे. त्याचबरोबर शनी महाराजांची सुद्धा तुम्हाला कृपा प्राप्त झालेली दिसून येणार आहे. असा महिना तुम्हाला या महिन्यामध्ये व्यवसायासाठी सुद्धा शुभ संकेत दर्शवत आहे. व्यवसायाला एक चालना प्राप्त होणं, व्यवसायामध्ये स्थिरता प्राप्त होणं असे शुभ संकेत येतील. धनस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, त्यामुळे गुरुदेव आता अठरा ऑक्टोबर नंतर तृतीय भावातनं कर्क राशीतनं स्वतःच्या उच्च राशीतनं गोचर करणार आहेत. ही एक सुवर्ण संधी असणार आहे तुमच्यासाठी. तुम्हाला काही मोठ्या गुंतवणुकी करायच्या असतील निश्चित तुम्ही या दरम्यान करा. ऑक्टोबर महिना तुमच्यासाठीच आहे, तुम्हाला विशेष संधीचा काळ प्राप्त करून देण्यासाठी. क्षेत्रामध्ये तुम्ही जॉब करता तुमच्यासाठी सुद्धा नवीन जॉबची संधी प्राप्त करून देणारा, प्रमोशन प्राप्त करून देणारा आणि त्याचबरोबर कामाची गती वाढवणारा, कामामध्ये मन रमवणारा असा सर्व काळ या संपूर्ण महिनाभराच्या दरम्यान दिसून येत आहे.